आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी शेख मुबारक सर आळस न करता दररोजचं सकाळी उठून व्यायाम करतात. जिल्हा परिषदच्या ग्राउंडवरती या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी अनेक नागरिक पण तुम्ही बघू शकता या ठिकाणी अ, इथं व्यायाम करण्यासाठी आलेले आहेत, स्वतःला स्ट्रॉंग बनण्यासाठी. त्यापैकी एक अ, असे व्यक्तिमत्व आहेत मुबारक सर. हे प्रॉपर्टी क्षेत्रामध्ये अति अतिशय उत- उत्कृष्ट काम करतात. आपण त्यांना विचारूया त्यांनी व्यायाम का करतात.
हा, मी प्रॉपर्टी क्षेत्रामध्ये काम करतो आणि ह्या क्षेत्रामध्ये भरपूर धावपळ आहे. धावपळीचं जीवन असल्यामुळं सकाळी आपल्याला स्ट्रॉंग ठेवण्यासाठी दररोज सकाळी ये व्यायामला यावंच लागतं. आणि माझ्या सर्व प्रॉपर्टीमधल्या काम क्षेत्रात काम करणाऱ्या मित्रांना सांग सांगू इच्छितो की सगळ्यांनी ह्या क्षेत्रामध्ये धावपळीचं जीवन जास्त असल्यामुळे आपल्याला वेळ भेटत नाही, त्याच्यासाठी व्यायाम सकाळी करावाच.
बरं सर, आपण किती दिवसापासून व्यायामला येतात?
तर मी एक पाच सहा वर्षापासून येतो, पण ह्या तीन महिन्यामध्ये ते झुंबा व्यायाम नाही, हां,
हां, झुंबा व्यायाम करताय. बरं बरं, काय फरक पडला तुम्हाला व्यायाम केल्यामुळे?
तीन महिन्यामध्ये सहा किलो वजन कमी झालं सर माझं.
सहा किलो वजन कमी झाले. तुम्ही बघू शकता की रेग्युलर व्यायाम केल्यामुळे, झुंबा केल्यामुळे त्यांचं जवळपास तीन महिन्यामध्ये सहा किलो वजन कमी झालेलं आहे. बघू शकता असे अनेक लोकांना वजनाचे प्रॉब्लेम आहेत, पण त्यांचं एक उदाहरण घेऊ शकता शेख मुबारक सरांचं, की ते दररोजचं रेग्युलर व्यायाम केल्यामुळे त्यांचं सहा किलो वजन कमी झालेलं आहे. जे काही आपले प्रॉपर्टी क्षेत्रामध्ये ब्रोकर्स लोक आहेत जे आळस करतात व्यायाम करण्यासाठी, अशा लोकांना सल्ला काय तुमचा?
सर, ह्या क्षेत्रामध्ये भरपूर धावपळ असल्यामुळं कुणीच हलगर्जीपणा न करता सकाळी आपल्याला स्ट्रॉंग ठेवण्यासाठी व्यायाम करावाच.
हो, ओके सर, धन्यवाद सर.